सोलापूर येथील तेरा मैल येथे धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी आपण या ठिकाणी समाजाच्या वतीनं मोठ्या प्रमाणामध्ये रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे आणि त्या ठिकाणी या राज्य सरकारचं लक्ष वेधण्यासाठी व धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाची जी शासन स्तरावरती ज्या कार्यवाही चालू आहे त्या कार्यवाहीला गती येण्यासाठी या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे आणि तो जी आर शासन लवकरच काढेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यासाठी सकारात्मक आहेत असं रात्री आम्हाला समजलं आमच्या एका उपोषण आणि त्यांनी सांगितलं की तीन चार दिवसामध्ये आम्ही आपल्या धनगर एस टी आरक्षणाची कार्यवाही लवकरच पूर्ण करतोय असं रात्री समजलं आणि त्यासाठी या ठिकाणी सर्व दक्षिण तालुक्यातून आलेले सर्व धनगर समाज बांधवांचा मी आभार व्यक्त करतो व या सरकारला एवढा एक निर्वाणीचा इशारा देतो की राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपण संवेदनशील आहात. महाराष्ट्रामध्ये आपली पुढची डळमळीत झालेली आहे आणि आपण जर धनगर समाजाला जर आरक्षण दिलं तर आम्ही तुमचे फोटो आमच्या देवाऱ्यामध्ये पूजू आणि आम्हाला अपेक्षा आहे तुमच्याकडून की तुम्ही आम्हाला आरक्षण देचाल. जसं की तुम्ही चोपन्न लाख दाखले मुख्यमंत्र्यांनी गेल्या सहा सात महिन्यामध्ये मराठा समाजाला दिले, त्या पद्धतीनं आमचं तर घटनेमध्ये असणारं आरक्षण आहे आणि ते आपण द्याल अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
अनुसूचित जमातीचं आरक्षण, परंतु राज्यातल्या कुठलंही सरकार आतापर्यंत धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी करत नाही. गेली दहा बारा वर्षामध्ये ह्या लढ्याला तीव्र स्वरूप आलेलं आहे. राज्य सरकार जर आमच्या या छोट्याशा आंदोलनाने आमच्याकडे लक्ष देत नसेल, आमची या आरक्षणाची अंमलबजावणी करत नसेल, तर ह्यापेक्षा तीव्र आंदोलन धनगर समाज महाराष्ट्रामध्ये त्या.